शिवरायांचा अवमान करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी नवा कायदा होण्याची शक्यता आहे. पाहूया.
महापुरुषांबाबत अवमानकारक वक्तव्य करणाऱ्यांविरोधात कायदा करण्याची मागणी खासदार उदयनराजे भोसलेंनी केली. एवढंच नव्हे तर 12 एप्रिलला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त रायगडावर होणाऱ्या कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी घोषणा करावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किल्ले रायगडावर जाणार आहेत.
एकटं नाही, ज्या मी माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची, जनतेची अशी जी मागणी आहे ती त्यांनी त्या तिथे त्या रायगड हे ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आणि त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आगळं वेगळं महत्व प्राप्त होईल.
हा कायदा झाला तर शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरवर कारवाई होणार का असा प्रश्न विचारला जातो.